राजकीय विश्वातून एक मोठी बातमी समोर आलेली आहे. काँग्रेसचे पंच्याहत्तर आमदार निवडून येतील असं काँग्रेसने राज्यात दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघात केलेल्या सर्वेनुसार समोर आलेलं आहे आणि या सर्वांमुळे आता काँग्रेसचा कॉन्फिडन्स चांगलाच वाढलेला आपल्याला दिसतो आहे. काँग्रेसने दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात केलेला हा सर्वे आता समोर आलेला आहे, त्यामुळे काँग्रेसचा कॉन्फिडन्स फार मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेला आहे. हा सर्व विषय काय आहे ते सांगणार आहोतच या व्हिडिओमध्ये. काँग्रेसने कशा पद्धतीनं आता पुढची रणनीती congress आखू शकते, तर विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं सत्ताधारी भारतीय जनता पक्ष आणि शिंदेच्या शिवसेनेने ज्या अर्थी महाराष्ट्रातील निवडणुका डोळ्यासमोर ठेवून लाडकी बहीण योजना आणली आणि त्याच दिवशी खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राला समजलं की यांनी विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराला आता सुरुवात केलेली आहे. अशा स्थितीमध्ये congress गाफील नव्हती राहणार हे सगळ्यांना दिसत होतं आणि अशा स्थितीमध्ये काही दिवसांपूर्वी काँग्रेसने महाराष्ट्रात एक सर्वे केला आणि त्यामध्ये पंच्याहत्तर जागांवरती त्यांना कुठल्याही प्रकारचा धोका नाही, त्या जागा सहजासहजी congress निवडून येऊ शकतात असा mahayuti ला विश्वास असताना आता त्यानंतर लगेचच या सर्वांच्या पलीकडे जाऊन काँग्रेसने आता नवा सर्वे हाती घेतलेला आपल्या निदर्शनास येते आहे. व्यक्तिगत पातळीवरती कुठल्याही मतदारसंघामध्ये कुठला उमेदवार असेल त्याला कोणाचं आव्हान असू शकतं, आपल्या पक्षाची ताकद किती आहे, या सर्व पातळीवरचा सर्वे त्यांनी केला असता एकूण काँग्रेसच्या पंच्याहत्तर पेक्षा अधिक जागा निवडून येऊ शकतात. तर महाविकास आघाडीसोबत लढताना कोणकोणत्या जागा आपल्या कोटातून निश्चित करायच्या आणि कोणत्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार आणि shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना सोडायच्या यावर सुद्धा आता सर्वेतून ग्राउंड रिपोर्ट तयार करण्यात आलेला आहे. shivsena व्यतिरिक्त फक्त राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटासोबत इतर स्थानिक पक्षांना सोबत घेतल्यास काय स्थिती निर्माण होईल याचा सुद्धा विधानसभा मतदारसंघ निहाय आढावा या माध्यमातून त्यांनी घेतलेला आहे. एकंदरीत राज्यात भाजपनंतर congress हा दुसरा मोठा पक्ष म्हणून विधानसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीतून समोर येईल असे स्पष्ट चित्र या सर्वेतून आपणा सर्वांना दिसते आहे. Maharashtra congress प्रभारी रमेश चेन्निथला आणि प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी ऑल इंडिया congress कमिटीला हे सगळं प्रकरण कळवलेलं आहे. यात सर्वाधिक विदर्भ सव्वीस आणि मराठवाड्यात एकवीस, खानदेश अठरा जागांवर congress जास्त मजबूत स्थिती असून कोकण प्रदेशामध्ये आठ, त्यानंतर मुंबईतून सर्वात कमी फक्त दोन जागांवर विजयी होण्याची शक्यता दिसते आहे. विधानसभा निवडणुकीला फक्त तीन महिन्यांचा कालावधी बाकी असून काँग्रेसकडे प्रत्येकच मतदारसंघात एकापेक्षा अनेक उमेदवार समोर येत असल्याचे आपल्याला दिसत आहे. ऑगस्ट पर्यंत सर्व इच्छुकांनी आपले अर्ज जिल्हाध्यक्षांच्या माध्यमातून काँग्रेसच्या राज्य कार्यालयात पोहोचवायचे आहे.
लोकसभा निकालानंतर काँग्रेसचा आत्मविश्वास फार मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेला आहे. विधानसभेकरिता काँग्रेसने केलेल्या या स्वतंत्र सर्वेतून विजयाचा विश्वास congress उमेदवारांना मिळालेला आहे. आपल्याला आमची माहिती आवडत असल्यास आजच Khabarkatta-लईभारीला सबस्क्राईब करा. मनपूर्वक धन्यवाद.